हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज मी व्हिडिओज टाकणार नव्हते बरं का, पण म्हणलं चला जाऊ द्या, आज वटपौर्णिमा आहे. सगळ्या माझ्या मैत्रिणींना आहे ना वटपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा बरं का. फक्त व्हिडिओ ना शुभेच्छा देण्यासाठीच टाकला बरं का, काढला <laughs> टाकायचा अजून. कारण आहे ना वटपौर्णिमा हा सवासणीचा सण असतो आणि वर्षातून फक्त एकदाच येत असते. त्याच्यामुळे ना प्रत्येक सवासणीला लई म्हणजे त्या सणाची आतुरता आणि हाऊस मौस वाटते बरं का. पण असं सगळ्या बायांच्या बाबतीत नाही घडत. काही काही जणींना नाही आवडत बरं का. काही काही जणींचे नवरे ना जर नीट वागत नसले ना त्यांना तर ती वटपौर्णिमा साजरीसुद्धा करावीशी वाटत नाही. असं भरपूर ठिकाणी बरं का. कारण नवरे ना काही काही घरात बायको असताना पण दुसरीकडं असं बघतात ना, त्या बायांचे मला सकाळ धरून दोन तीन जणींचं असं तोंडून कळलं की वटपौर्णिमा आहे ना करावीशीच वाटत नाही. वडाला या जन्मात नको हा नवरा तर दुसऱ्या जन्मात कशाला, सात जन्म कशाला पाहिजे ना, असं ऐकायला भेटलं बरं का. आणि मी एकदम आज साधं सिंपल, म्हणजे काही असे भारी साडी नाही का मेकअप नाही का काही नाही, एकदम आज सगळ्यात लग्न झाल्यानंतर सगळ्यात पहिले अशी वटपौर्णिमा गेली असेल का मी चांगली साडी नाही घातली का मेकअप नाही केला का काही नाही काही नाही. वल्ले केस बांधले होते ते पण विचारले नव्हते, तसेच वल्ले बांधले होते केस. आज एकदम साधी सिंपल कमून मी वडाला पूजायला गेले तुम्हाला सांगते बरं का. काल आहे ना जानू म्हणजे 2-5-6 दिवसापासून लई लई म्हणजे असं चिडचिड करती आणि खात पितं नाही काहीच नाही काहीच नाही. लई असं तीनदा संध्याकाळी तर तिच्या तासभर पाय दाबावं लागते म्हणून इथलच्या सरकारी दवाखान्यामध्ये नेलं तर इथलचे सरकारी डॉक्टर काय म्हणे वाकडीला जाऊ द्या म्हणे दवाखान्यामध्ये, तिथं रक्त विक्त चेक केलं ना मग कळन तिला नेमकं काय झालं आणि काय नाही म्हणून. तर मग सकाळी 9 वाजता त्या वाकडीला गेलो तर डायरेक्ट घरी यायला 12:30च वाजले. तिथून बी वाकडी आमच्यापासून 5-6 किलोमीटर आहे. जाताना गेलो गाडीवर, येताना निम्म्या रस्त्यापर्यंत पाय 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 चालून येऊन येऊन आहे ना एवढे पाय दुखायला लागले, एवढे पाय दुखायला लागले ना, त्याच्यामुळं आल्यानंतर परत धुणं भांडे फरशा केल्या, एवढा जीव थकून गेला. वडाला जायची सुद्धा इच्छा नव्हती, म्हणजे माझा नवरा नाही बरं का तसं, पण लई जीव थकल्यामुळे आहे ना वडाला जायची इच्छा नव्हती. हाय तसं तोंडाला फॅरेन लावली नाही, डोक्यात कांगवा नाही, नवी साडी नाही, काहीच नाही. तसंच इथं रानामध्ये वडाला जाऊन आले. तिथं व्हिडिओ करायचा होता बरं का मला, पण मग नाही केला. लई पाय दुखू राहिले, लई पाय असे दुखू राहिले ना, उठून बसू वाटा नाही, एवढी तकलीफ होऊ राहिली. आणि पोरीला बी ना डॉक्टरनी काल रक्त घेतलं होतं, तर आज तिच्या रिपोर्टमध्ये असं निघलं की तिच्या पेशी कमी जास्त होऊ राहिल्या, त्याच्यामुळं तिला आहे ना असं खातपीत नाही ती आणि हातपाय ते जास्त दुखत आहे म्हणे. दुखणे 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 एवढे दुखणे हातपाय धुवून मागं लागलेत ना, तर बस मला तर एवढं गोळ्या औषधं खा नाही तर नका खाऊ, सगळं आयुर्वेदिक प्रकारच्या गोळ्या औषधं, दवाखान्याच्या गोळ्या औषधं सगळं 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 ट्राय केलं आणि आयुर्वेदिक पावडरिंग गोळ्या बी चालू आहे, पण कशानेच फरक पडत नाही, कशानेच नखभरसुद्धा फरक पडत नाही बरं का. काय भानगड आहे काय नाही, एवढी साडेसाती मागं लागली ना की बस लिमिटच्या बाहेर. आणि ना कुणाला विश्वास बसू अगर ना बसू बरं का, पण माझं एवढं दुखत तरी मी हसून खेळून राहते. पण काय भानगड असन ते असं, आमोशा पौर्णिमा जर आली तर आहे ना असं नुसतं झोपावं असं वाटतं आणि हातपाय आणि कंबरन पाय एवढे दुखत येत ना, लय दुखत येतं, उठावं असंच वाटत नाही. ह्या 2 दिवसाला जास्त तकलीफ होती बरं का इतर दिवसांपेक्षा. तशी तकलीफ कायमच होती, पण ह्या 2 दिवसाला माझा तर या गोष्टीवर विश्वास नाही आहे. पण मग असं वाटतं आपण विश्वास नाही ठेवत, पण त्या गोष्टी जर खऱ्या असल्या तर, म्हणजे असं काही मला समजत नाही बरं का. काय म्हणतात लोक, काय जादू टोना विना काही ते बाहेरचं फिरचं ते म्हणतात ना, त्या गोष्टीवर माझा विश्वास बसत नाही, विश्वास बसत नाही. पण मग असं वाटतं खरंच बाबा तसं खरंच असन की काय, एवढी तकलीफ उगाचच होती का काय. ह्या वर्षी तर आहे ना, ह्या वर्षा 5-6 महिन्यामध्ये जास्त तकलीफ होऊ राहिली बरं का, लई लिमिटच्या बाहेर. सकाळी तर झोपेतून उठता सुद्धा येत नव्हतं, एवढे पाय आणि कंबर, फक्त कमरेपासून खाली अवसान गेल्यासारखं झालंय नुसतं असं, नको नको जीव झाला असं. असं वाटतं एकदाच आहे ना गेलेलं बरं आहे, दुखण्यातून मुक्ती. बरं दुखणं मला बी नाही बरं का साधं, सगळ्यांचे नुसते कंबरन हातपाय दुखत येतं घरामध्ये सगळ्यांचे. ते जानूचं तर काही वय बी नाही, ती डॉक्टर तेवढी बडबड करायला लागली, म्हणे पोरीला काही खाऊ पिऊ घालत नाही का तुम्ही, बाहेरचे कुरकुरे बिरकुरे खाऊ नाही घालायचे म्हणे, भाजी पोळीच घालायची म्हणे, एवढ्या लवकर तिचं कसं काय हातपाय आणि कंबर दुखत येतं. आता काय करावं काय नाही, माझंच नाही इलाज चाललं नाही बरं का. दुसरे दुखणे काहीच नाही, सगळ्यांचे फक्त कंबर हातपाय दुखणे, बस एवढंच दुखणं. बाकीचे सगळे सहन करतात बरं का, पण मला सहनशक्तीच्या पलीकडे, मला रक्त बी कमी आहे, माझं रक्त बी काल चेक केलं आणि ती शुगर कधी मी नखभर गोड खात नाही तरी ती शुगर बी चेक केली, ती शुगर 200च्या पुढे गेली, ती सुद्धा कंट्रोलमध्ये येईना न गोड खाता पिता. हे असे न दिसणारे दुखणे ना लय वैताग देते तर लई. तळपायाची तर नुसती अशी जसं काय ना भाजल्यानंतर कशी आगाग होती, एवढी तळपायाची आगाग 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 सतत रात्रंदिवस तळपायाची आगाग. असे दुखणे सुधरूनच देत नाही ना. आमुषा पौर्णिमा आली का जास्त त्रास होतो का कुणास ठाऊक, काय भानगड असन काय नाही. आपल्याकडे खायला माग आपण आणि आपल्याला असं वाटतं कोण जादू टोना करणार आहे का काय. हां हां, कुठली बांगडी?
पडेल लय पिसलेली.
द्या फेकून मग, फेकून द्या. मेकअप झाल्यावर एक मिनटं या. ये जाऊ दे, ये एका हातातच छान दिसत. जानूचा मेकअप बघा, जानू तिच्या पद्धतीने मेकअप करून राहिली. मी वडायला गेले, साधी सिंपल गेले, डोकं नाही विचारलं, तोंडाला काय नाही लावलं, साडी नाही घातली म्हणून जानून मला एवढी बडबड केली ना, म्हणे सगळ्या बायांचा मेकअप किती, म्हणे तुझा मेकअप आज तू थोडीसुद्धा मेकअप नाही केला. ती पोरगी माझ्या संग वडायला सुद्धा नाही आली. इकडे जानू, अगं ये ना, तुला दाखवते ना एक मिनिट तू कसा मेकअप केला. आणि तशाच झक मारा मग. हा चल, थोड्या वेळाने तुझ्यासाठी एक तास व्हिडिओ ठेवते. चल. डोकंच चालत नाही बरं का, नुसती डोक्यात गण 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 नुसतं असं वाटतं काय भानगड असं आणि काय नाही. एखाद्या तरी दवाखान्याचा, एखाद्या तरी आयुर्वेदिक ठिकाणाचा फरक पडायला पाहिजे असं मला वाटतं, पण कुठंच फरक पडत नाही, कसलाच फरक पडत नाही. असं भरमिष्ट झालं आहे नुसतं या दुखण्यापुढं डोकं काय असं विचारचक्रच नुसतं थांबल्यावानी झालं आहे. म्हणलं चला आज आहे ना वटपौर्णिमेचा आहे ना एक छोटासा का होईना शुभेच्छा देणारा व्हिडिओ टाकावा म्हणून व्हिडिओ टाकला, नाही ते व्हिडिओ काढायला सुद्धा आहे ना उठावं असं वाटत नव्हतं. बरं चला बाय सगळ्यांना, आणि वटपौर्णिमेच्या परत एकदा सगळ्या मैत्रिणींना खूप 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 शुभेच्छा.